नमस्कार. आज हा पहिला पडदा टांगला गेला आणि माझे हृदय धडधडू लागले आणि त्या क्षणापासून मी नुसता सांस्कृतिक मंच किंवा सभागृह राहिलेलो नाही, तर खऱ्या अर्थानं एक मोठ्या रंगभूमीचा मी साक्षीदार होणार आहे याची जाणीवच फार उत्साहदायी आहे. माझ्या या नव्या भिंती, माझे हे झगमगते आंतरिक छत, माझ्या ध्वनीसाठी लावलेली अत्याधुनिक उपकरणे, हे सगळे सकारात्मक बदल आपल्याला आज दिसत आहेत ते या रोहेकरांच्या प्रबळ अशा इच्छाशक्तीच्या जोरावरच. त्यात माझेही सौभाग्यच म्हणावं लागेल की मला डॉक्टर चिंतामणराव देशमुख यांचे नाव वास्तू म्हणून मिळाले. खरोखर हे रोहेकर असे माझ्यावर वेड्यासारखं प्रेम करणारे नसते तर आज मी दिसतो आहे तसा कधीही दिसलो नसतो. आज अजितदादांच्या, तटकरे साहेबांच्या, सर्व दिग्गज कलाकार, नाट्यप्रेमी, रसिक प्रेक्षकांच्या साथीनं पुन्हा नव्या रूपानं शुभारंभ करताना विलक्षण आनंद होतो आहे. चला तर मग माझा कायापलट कसा झाला ते थोडक्यात पाहूया.
अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी साली या सभागृहाचा पायाभरणी स्वर्गीय विलासरावजी देशमुख, सुशीलकुमार शिंदे यांच्या शुभहस्ते झाला. त्यानंतर दीर्घकाळ काम ते रेंगाळलं आणि नगरविकास खात्याच्या राज्यमंत्रीपदाची जबाबदारी मिळाल्यावर त्या कामाला मला गती देता आली.
श्री धावीर महाराजांची नगरी म्हणून ओळखलं जाणारं हे रोहा अष्टमी शहर आणि हा रोहा तालुका याला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे.
सुरुवातीला हे नाट्यगृह फारच बेसिक होतं आणि नंतर परत त्याच्यामध्ये ॲकोस्टिक आणि ए सी ह्या सगळ्या गोष्टी वातानुकूलित करण्याचा साहेबांनी प्रयत्न केला.
तत्कालीन परिस्थितीमध्ये जुनं जे नाट्यगृह होतं ते त्यावेळेला जी काही परिस्थिती होती, त्यावेळेला जी काही प्रेक्षकांची जी मागणी होती त्यानुसार ते होतं आणि मग काही इन्फ्रास्ट्रक्चरल चॅलेंजेस त्याच्यामध्ये होते. त्याच्यानंतर नव्याण्णव दोन हजार साली ज्या वेळेला तटकरे साहेब सरकारमध्ये पहिल्यांदा राज्यमंत्री झाले आणि त्यांच्याकडे नगरविकास विभाग आणि इतर विभाग, सांस्कृतिक विभाग सुद्धा त्यावेळेला त्यांच्याकडे होता आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांनी हे जे रोह्याचं नाट्यगृह आहे चांगल्या आणखीन अधिकच्या सुविधा देऊन बांधण्याचं त्यावेळेला ठरवलं.
मच्छिंद्र कांबळे यांच्या पुढाकारामुळे एक्क्याऐंशी अखिल भारतीय नाट्य.
त्या सभागृहाच्या उभारणीला मला मोठ्या प्रमाणावरती निधी त्या ठिकाणी उपलब्ध करता आला. अनेक नाट्य चळवळीचे वेगवेगळे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम त्या शहर सभागृहामध्ये पाहायला मिळाले. परंतु अलीकडच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी कुंडलिकेचं पाणी खालच्या बाजूला नीट बांधकाम व्यवस्थित नसल्यामुळे त्या ठिकाणी यायला लागल्यामुळे पुन्हा एकदा नव्याने याची पुनर्बांधणी त्या ठिकाणी करावी लागली.
पाण्याचा स्तर जमिनीचा म्हणजे वाढला की मग पाणी त्या ठिकाणी यायचं. आता ते पूर्णपणाने ह्या याच्यामध्ये आपण एलिमिनेट केलेलं आहे. त्याच्यानंतर हे जे स्ट्रक्चर होतं हे इतकं जुनं होतं की मग त्याला वेगवेगळे त्याच्यात दुरुस्ती वेळोवेळी कराव्या लागल्या. मात्र मग ह्या सातत्याने होत असलेल्या गोष्टींमुळे तटकरे संकल्प सोडला की आता नव्यानेच आपण ही वास्तू त्याचं पुनर्निर्माण करू.
मला ह्या निमित्ताने अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की हे जसं नाट्यगृह आहे तसं हे शहर सभागृह पण आहे. त्यामुळे शहर सभागृह असल्यामुळे इथे कामगार मेळावे होतात, इथे दिवाळी पहाट होते किंवा इथे विवाह संस्थांचे त्यांचे जे वधूवर परीक्षण मंडळ असतं तेही इथे होतं. अशा सगळ्या गोष्टी इथे घो घडत असतात. त्यामुळे हे एक रोह्याचं सांस्कृतिक केंद्र झालं आहे असं म्हणायला हरकत नाही.
नाट्यगृह शहरामध्ये होतं, पण त्याच्यामध्ये ज्या काही त्रुटी होत्या त्या त्रुटी संपूर्ण त्याचा अभ्यास करून त्याच्यामध्ये सर्व सुधारणा करून आज हे नाट्यगृह उभं राहतंय, याचा मनापासून आनंद आहे.
मला असं वाटतं रोहेकरांना एक पर्वणी आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या शुभ हस्ते याचा समारंभ होतोय. समारोप म्हणजे याची सुरुवात होते, उद्घाटन होत आहे. या प्रवासात आपल्याबरोबर आहेत. रोह्याचा अनेक दृष्टीने विकास व्हावा, याला एक नवी झळाळी मिळावी आणि लोकांच्या व्यक्तिमत्वात, आयुष्यात समृद्धी व्हावी, विचारांची समृद्धी व्हावी आणि एक नवी दिशा त्यांना मिळावी, या दृष्टीनं हा जो उपक्रम होतोय नाट्यगृहाचा हा अतिशय मोलाचा आहे असं मला वाटतं.
ग्रामीण भागासारख्या रोहासारख्या ठिकाणी रंगमंच कसा असतो, विंग्स कशा असतात, लाईट्स कशा असतात, तांत्रिक बाजूंचं अभ्यासात्मक आम्हाला इथे या रंगमंचाने दिलं.
आज एक मोठा स्टेज आमच्यासाठी उपलब्ध झालेला आहे की जिथे आम्हाला नव्याने काहीतरी वेगळं करण्याची संधी मिळणार आहे.
आणि ही नव्याने जो आता नाट्यगृह उभारलं गेलं आहे त्याचं भव्य दिव्य स्वरूप बघून नक्कीच मुंबईच्या आणि इतर जे कलाप्रेमी आहेत त्या लोकांना नक्कीच इथे कला म सादर करण्यासाठी आनंद येईल आणि ते मोठ्या अभिमानाने इथे येऊन आपली कला सादर करतील अशी मी खात्री बाळगतो.
आणि आमचं नेतृत्व राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थ व नियोजन मंत्री अजितदादा यांना नेहमीच कला आणि संस्कृती आणि क्रीडा क्षेत्राबद्दल एक विशेष आत्मीयता राहिलेली आहे आणि त्यांचं नेहमीच एक प्राधान्य असतं की जे आपण बांधकाम करतो ते चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे. सगळे आम्ही एकत्रितपणाने या वास्तूचं उद्घाटन करत असताना मला नक्कीच खूप खूप आनंद आणि अभिमान आहे.
साहेबांनी मागच्या वेळेस भाषणामध्ये सुद्धा सांगितलं आणि आम्ही पण आता वेगवेगळ्या नाट्यगृहांमध्ये जातो, कला सादर करतो, पण एवढं सुसज्ज नाट्यगृह, भलं मोठं नाट्यगृह तुम्हाला कुठेही कोकणात ते मुंबईपासून कुठेही पाहायला मिळणार नाही. ह्यांच्या चेअर्स बघा, रंगमंचाची साईज बघा, विंग्स बघा. आता लाईट लाईटच्या तांत्रिक गोष्टींमध्ये पण बदल झालेला आहे.
आम्हाला अभिनयाविषयी प्रतीक सरांनी खूप काही शिकवलं. नेपथ्य शिकवलं, लाईट्सबद्दल शिकवलं, पण रंगमंचावर वावरायचं कसं हे आम्हाला या नाट्यगृहामुळे कळलं.
मी जिथे कुठे नाटकासाठी जाते तिथे असं भव्य नेपथ्य, विंग्स, लाईट्स खूप काय असतं आणि ते बघून मला इतकं छान वाटतं.
आता आता हाच रंगमंच भल्या मोठ्या रूपात उभा होत आहे, ह्याचा मला खूप आनंद होतोय.
खरंच हे नाट्यगृह खूपच सुंदर बनलं आहे आणि हो, मला खात्री आहे की माझ्यासारख्याच कलाकारांना या नाट्यगृहामध्ये त्यांची कला सादर करायला खूप छान असं व्यासपीठ उपलब्ध होईल.
The hall itself is very big, giant in size, and uh, hopefully it will be beautifully lighted, and the system itself also will be techno-savvy at par with Mumbai and Pune, the places where we visit frequently to enjoy the shows. This will be a stepping stone for all the new entrants.
ज्यांना या कार्यक्रम इथे सादर करण्याची आवड असेल ते लोक अजून हुरूप येऊन इथे चांगल्या प्रकारे कार्यक्रम सादर करतील आणि नावाजलेले आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजलेले वेगवेगळे कलाकार या निमित्ताने रोह्यात येतील आणि आपल्याला वेगवेगळे कार्यक्रम बघायला मिळतील.
हे नाट्यगृह असंच चालू राहावं आणि या यामध्ये या इथले स्थानिक कलाकार चांगले निर्माण व्हावेत आणि त्यांना या स्टेजचा चांगला, रंगमंचाचा चांगला फायदा व्हावा अशी माझी नाट्य म्हणजे नटराजासमोर प्रार्थना आहे.
आज या नाट्यगृहाच्या निमित्ताने मला अदिती, अनिकेत आणि तमाम रोहेकरांच्या प्रेमातून पुन्हा एकदा स्थापन करता आलं याचा मला अंतःकरणापासूनचा अभिमान त्या ठिकाणी आहे. या कामामध्ये अजितदादांचं सहकार्य नेहमीप्रमाणे मिळालं. देवेंद्रजी मुख्यमंत्री, एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री या सर्वांचंच व्यापक अर्थाने सहकार्य मिळालं. त्याच्यामुळे उद्याच्या राज्याच्या नाट्य चळवळीमधलं एक मानबिंदू हे शहर सभागृह ठरेल असा विश्वास या निमित्ताने मागतो. तमाम रोहेकरांना आणि कलारसिक प्रेक्षकांना माझ्या मनापासूनच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.